नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये कटोरी ब्लाऊज पूर्ण ब्लाऊजची शिलाई बघणार आहेत आपण. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये जे कोणी माझा व्हिडिओ बघेल त्याला एक एक पॉईंटपासून माहिती भेटेल. तर ज्यां ज्यांनी व्हिडिओ बघितला ते लकीच असणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर बघा आपण सर्वात आधी इथे कटिंग करून घेतलेली आहे. तर बघा सर्वात आधी आपण इथे बाही जॉईन करून घेऊयात आणि त्यानंतर बाकीचे पार्ट. तर बघा बाही व्यवस्थित अशी आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. तर बघा आता आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक, हे बघा बाही उलटी सरकी होऊ नये म्हणून काय करायचं आहे बघा, असं अस्तर आपण मेन फॅब्रिक ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हे बघा जशी आहे तशीच अशी पलटी करून घ्यायची आहे आणि या बाजूने सुद्धा आपण हे बघा म्हणजे सारखे सारखे भाग आपले समोरासमोर आली पाहिजे. आणि त्यानंतर आपण इथे पिनअप करून घेऊयात. म्हणजे याने काय होईल की आपली बाही उलटी सरकी होणार नाही. हे बघा जे नवीन आहे बेसिक, जे नवीन कोणी शिकत आहे त्यांना सुद्धा खूपच महत्त्वाचा असणार आहे हा व्हिडिओ. म्हणजे बघा याने काय होईल, एकदम बेसिक नॉलेज सुद्धा भेटेल. नवीन असणाऱ्यांचं ब बरेचदा काय होतं की उलटे सारखे कपडे जॉईंट होतात, त्याच्यामुळे ह्या छोट्या छोट्या टिप आहेत ह्या खूपच महत्त्वाच्या आहेत. तर बघा आपण असे पिन लावून घेतलेले आहेत. हे बघा आपलं खोल समोरचा फ्रंट भाग समोरासमोर आलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला खाली इथे टिप टाकत घ्यायची आहे बघा. तर बघा सर्वात आधी बघा मी इथे खाली कडेने टिप टाकून घेतलेली आहे. बघा अगदी दोन लाईन मी टिप टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, तुम्हाला जो शिल्लक कपडा आहे तो इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा त्यानंतर आपल्याला आपलं अस्तर असं फोल्ड करायचं आहे बघा, आणि आपल्या अस्तरवर इथे टिप टाकायची आहे. मेन फॅब्रिकवर टिप येऊ द्यायची नाही, अस्तरवर टिप टाकत घ्यायचं आहे. तर बघा आपलं ब्लाऊजची कटिंग जितकी महत्त्वाची असते तितकं ब्लाऊज शिवण्याला सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. सरळ सरळ किती मार्जिन सोडायचं आहे खूपच महत्त्वाची ट्रिक आहे. तरी परत सांगते, व्हिडिओ लक्ष देऊन बघा. बघा तुम्हाला जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात परत तुम्हाला ब्लाऊज जोडायला, कटोरी ब्लाऊज जोडायला अडचण येणार नाही. तर बघा आपण अस्तरवर इथे टिप टाकत घेऊयात. तर बघा त्यानंतर अस्तरवर टिप टाकल्यानंतर आपल्याला अस्तर असं आतमध्ये फोल्ड करायचं आहे आणि वरतून फिनिशिंग टिप टाकत घ्यायची आहे बघा. त्यानंतर बघा आपण फिनिशिंग टिप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आपली बाही सगळीकडून आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घ्यायचं आहे.
तर बघा आपण इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, जो शिल्लक कपडा आहे तो आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा इथे दोन्ही सुद्धा आपण बाह्या एकसारख्या मस्त व्यवस्थित जॉईन करून घेतलेले आहे. अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्या इथे जॉईन झालेला आहे. आता घ्यायचा आहे आपल्याला पाठीमागचा भाग. तर बघा पाठीमागचा भाग अस्तर आणि मेन फॅब्रिक व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे सर्वात आधी. आणि आपण इथे सर्वात आधी आपल्या गळ्यावर टिप टाकायची आहे. तर बघा तर बघा इथे मी गळ्यावर टिप टाकून घेतलेली आहे. बघा तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला अगदी दोन लाईन सोडून टिप टाकायची आहे. बघा आठ लाईनचा कपडा टाक घ्यायचा नाही, दोनच लाईन घ्यायचा आहे आणि सगळीकडून एकसारखी टिप आली पाहिजे पूर्ण गळ्याला, एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यानंतर खाली ते कमरपट्टीला सुद्धा आपण टिप टाकून घेऊयात. एकदम सोपी पद्धत सांगत आहे मी ब्लाऊज शिवण्याची. आणि आणि पुन्हा परत एक गोष्ट की मी एक एक लाईन लक्षात ठेवून माहिती देत आहे. नवीन असताना जे नवीन जे कोणी नवीन असेल त्यांना सुद्धा सहजच कळेल. नुसता व्हिडिओ बघू नका, व्हिडिओ लावून तुम्ही अशा पद्धतीने शिवून बघा, नक्कीच तुम्हाला फिनिशिंग भेटेल. पण ऐका, त्याच्यामध्ये जर तुमच्या ब्लाऊजची कटई जर व्यवस्थित असेल तरच तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटेल. तर ब्लाऊजच्या कटईचे सुद्धा आपल्या चॅनलवर आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. जर तुम्हाला कोणत्या साईजची जर कटई हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी त्याच पद्धतीने तुमचा सुद्धा कमेंटनुसार व्हिडिओ घेऊन येईल. चला तर आपण इथे बाय आपण खाली इथे कमरेवर टिप टाकून घेऊयात. तर बघा त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला पूर्ण गळ्याला असे कट मारून घ्यायचे आहे. कट मारताना लक्षात ठेवायचं आहे की आपली शिलाई कटिंग झाली पाहिजे नाही, शिलाईवर आपला कट जाऊ द्यायचा नाही. त्याच्यानुसार आपल्याला व्यवस्थित पूर्ण गळ्याला इथे असे थोड्या थोड्या अंतरावर कट मारून घ्यायचे आहे. याने काय होतं, आपला गळा पलटी खूपच सुंदर फिनिशिंग येतं आणि आपल्याला गळा पलटी व्हायला मदत सुद्धा होते. तर बघा त्यानंतर काय करायचं आहे, आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक अशा पद्धतीने आपल्याला इथे उलटा करून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला तो सरका भेटून जातो. बघा त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला गळ्यावर फिनिशिंग टिप टाकत घ्यायची आहे. बघा तुमच्या लक्षात आलं असेल की आपलं अस्तर मेन फॅब्रिकच्या एक लाईन शिल्लक आहे, म्हणजे तुम्हाला सर्व दिसत असेल. बघा हे बघा अगदी एक लाईन शिल्लक आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, बघा अस्तर असं अगदी थोडंसं जास्त ओढा असं असं सुद्धा तुम्हाला ओढायचं नाही, काहीतरी थोडंसंच ओढायची गरज आहे. आणि नंतर वरतून ओढल्यानंतर जिथपर्यंत आपण ओढलेलं आहे तिथपर्यंत असं हाताने प्रेस करायचं आहे. हे बघा हाताने प्रेस, मी याच्या आधी ही टिप सांगितली नव्हती. बघा तुम्हाला परत परत सांगते, या व्हिडिओमध्ये संक्रांत स्पेशल मी छोटीशी ट्रिक देणार आहे नवीन शिकणाऱ्यांसाठी. तर बघा ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूपच महत्त्वाच्या आहेत. चला तर आता आपण इथे टिप टाकत घेऊया.
तर बघा पूर्ण गळ्याला अशाच पद्धतीने फिनिशिंग देत देत आपल्याला इथे गळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी गळ्यावर टिप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला खाली इथे कमरेवर सुद्धा टिप टाकून घ्यायची आहे. तर कमरेवर सुद्धा टिप टाकताना काय करायचं आहे तीच प्रोसेस असणार आहे. बघा आपल्याला अस्तर बघा एक लाईन शिल्लक दिसत आहे, तर अस्तर सुद्धा असं आतमध्ये ओढायचं आहे, प्रेस करायचं आहे हाताने, हे बघा. आणि त्यानंतर आपल्याला टिप टाकत घ्यायचं आहे. पूर्ण कमरेच्या पट्टीला अशाच पद्धतीने आपल्याला टिप टाकत घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आपला अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला सगळी कुणीकडे जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने सगळीकडून आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक आपलं जॉईन करून घेऊयात. तर बघा आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे जॉईन करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला टक्स टाकायचा आहे. तर बघा असं शोल्डरपासून व्यवस्थित फोल्ड करायचं आहे आणि टक्स टाकायचा आहे. टक्स अर्धा इंचाचा टक्स घ्यायचा आहे बघा. आणि टक्सची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवायची आहे किंवा तुम्हाला मापाच्या ब्लाऊजून तुम्ही मोजून घ्यायची आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला की दोन्ही टकची उंची सारखी आली पाहिजे. त्याच पद्धतीने तुम्ही इथे मार्जिन करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने ठेवायचं आहे तुम्हाला सर्वात आधी आणि इथे मार्जिन करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुमचा टक्स एकसारखा तयार होईल. बघा हे ह्या गोष्टी मला करायची गरज नाही, म्हणजे मला अनुभव आहे. फक्त जे नवीन असणाऱ्यांसाठी छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा मी इथे सांगित आहे. तर इथं बघा पाठीमागचा भाग तयार आहे. तर सुंदर आपण इथे गळ्याला लेस सुद्धा लावून घेणार आहोत लगेचच. तर बघा इथे मी गळ्याला सुद्धा लेस लावून घेतलेली आहे. बघा आपला पहिला गोल आकार आहे, नंतर पानगळ्या आकारात मी लेस लावून घेतलेली आहे. आणि बघा इथे आपण थोडासा दोन लाईन कपडा सोडून लेस लावून घेतलेली आहे. यानं खूपच सुंदर असं लेसला उभार येतो आणि लेसला फिनिशिंग सुंदर दिसते. आणि बघा सगळं जर व्हिडिओ एका सगळी माहिती जर एकाच व्हिडिओमध्ये सांगितली तर परत तुम्हाला व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. त्याच्यामुळे ही लेस कशा पद्धतीने लावलेली आहे तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगूयात. चला तर पाठीमागचा भाग आपला तयार झालेला आहे. आता घेऊयात फ्रंट भाग. तर बघा सर्वात आधी आपण कटोरी घेऊयात. तर कटोरी हे बघा समोरासमोर ठेवून घ्यायची आहे, जेणेकरून आपली उलटी होणार नाही. आणि त्यानंतर आपण इथे गळ्यावर टीप टाकून घेऊयात.
तर बघा अशी टीप टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो शिल्लकचा कपडा आहे तो इथे कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आपण इथे दोनच लाईन कपडा सोडून टीप टाकलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला आपल्या अस्तरवर टीप टाकत घ्यायची आहे, मेन फॅब्रिकवर टीप येऊ द्यायची नाही. आणि बघा काय करायचं आहे, असं अस्तर आतमध्ये फोल्ड करून वरतून फिनिशिंग टीप टाकत घ्यायचं आहे. आणि बघा त्यानंतर आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला इथे जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा आपण इथे कटोऱ्या जॉईन करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपलं जे शिल्लकचं फॅब्रिक आहे ते सुद्धा आपण इथे कटिंग करून घेतलेलं आहे. तर बघा काय करायचं आहे, आपली कटोरी व्यवस्थित अशी फोल्ड करायची आहे आणि जेवढा आपण टक्स घेतलेला आहे तेवढाच टाकायचा आहे, शिल्लक मार्जिन द्यायचं नाही. आपण जेवढा टक्स वाढवलेला आहे, जेवढ्या साईजनुसार आपण टक्स वाढवत असतो, तर जेवढा आपण टक्स वाढवलेला आहे त्याच पद्धतीने आपल्या इथे टक्स टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीने सुद्धा इथे टिप टाकून घेऊयात आपण. तर बघा इथे कटोरीला टक्स टाकून झालेला आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या कटोरीला सुद्धा इथे टक्स टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा आपण इथे कटोऱ्या तयार करून घेतलेल्या आहे. सध्याच आपण कटोरी बाजूला ठेवून देऊयात आणि आता आपल्याला फ्रंट भाग घेऊन काय करायचं आहे बघा, अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आपले पार्ट असे समोरासमोर ठेवून घ्यायचे आहे आणि आपण इथे टिप टाकून घेऊया. तर बघा असे समोरासमोर ठेवल्याने काय होतं की जेणेकरून आपलं पार्ट इथे उलटा सरका तयार होत नाही. तर बघा आपलं अस्तर असं फोल्ड करायचं आहे आणि अस्तरवर टीप टाकत घ्यायची आहे, आपल्याला मेन फॅब्रिकवर टीप येऊ द्यायची नाही. आणि बघा आता काय करायचं आहे, आपल्याला अस्तर असं आतमध्ये फोल्ड करून वरतून फिनिशिंग टीप टाकत घ्यायचं आहे. तर बघा आपण इथे पार्ट सुद्धा तयार करून घेतलेले आहे. आता आपल्याला बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. तर बघा ही सध्या बाजूला ठेवून देऊया. तर बेल्ट असे समोरासमोर ठेवून घ्यायचे आहे सर्वात आधी बघा आपल्याला. आणि त्यानंतर काय आहे, काय करायचं आहे, त्याच्यावर अस्तर ठेवायचं आहे बघा.
तर बघा त्याच्यावर अस्तर ठेवून आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपलं अस्तर एकसारखा बेल्ट तयार होणार नाही. आणि त्यानंतर खालून इथे टिप टाकत घ्यायची, टिप टाकायची आहे आपल्याला सरळ. त्यानंतर बघा असं अस्तर फोल्ड करून वरतून आपल्याला अस्तरवर टीप येऊ द्यायची आहे, मेन फॅब्रिकवर टीप येऊ द्यायची नाही, अस्तरवर टीप येऊ द्यायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर बघा अस्तर असं फोल्ड करून वरतून फिनिशिंग टिप टाकायची आहे. तर बघा आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे जॉईन करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, आता घ्यायची आहे आपल्याला कटोरी. बघा आपण बघूया बघूयात कटोरी कशा पद्धतीने जॉईन करायची आहे. तर बघा कटोरी अशी व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे आपल्याला बघा, आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडत इथे जॉईन करत यायची आहे. बघा कटोरी ओढायची नाही आणि खालचा सुद्धा पार्ट ओढायचा नाही, असं नॉर्मल पद्धतीने ठेवायचं आणि आपल्याला इथे जॉईन करत घ्यायचं आहे, कोणताच पार्ट इथे ओढायचा नाही. बघा शिलाईमध्ये अर्धा इंच आपला कपडा गेला पाहिजे. डबल टिप टाकत घ्यायची आहे आपल्याला. तर बघा आपण इथे कटोरी जॉईन करून घेतलेली आहे. आता आपल्याला बेल्ट जॉईन करायचा आहे. तर बघा बेल्ट जॉईन करताना व्यवस्थित सर्वात आधी अर्धा इंच शिलाई घ्यायची आहे आपल्याला आणि बेल्ट ओढायचा नाही आणि खालचा सुद्धा पार्ट इथे ओढायचा नाही, टेकवट टेकवट नॉर्मल पद्धतीने इथे जॉईन करत घ्यायचा आहे. बघा हे बघा अशा पद्धतीने, आणि परत आपल्याला इथे डबल टिप टाकून घ्यायची आहे. तर बघा आपण बेल्ट इथे जॉईन करून घेतलेले आहे. त्यानंतर काय करायचं आहे बघा, आपल्याला असं व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे आणि समोर दोन्ही पार्ट एकसारखे जॉईन झाले आहे की नाही हे बघून घ्यायचं आहे आपल्याला सर्वात आधी. बघा सर्वात आधी आपण बघून घेतले दोन्ही सुद्धा एकसारखे आपले पार्ट इथे जॉईन झालेले आहेत. आता आपल्याला हुकाय पट्टी इथे करून घ्यायची आहे. तर बघा हुक पट्टी करण्यासाठी आपल्याला अस्तर घ्यायचं आहे आणि आयपट्टीसाठी आपल्याला मेन फॅब्रिकच घ्यायचं आहे. तर बघा डबल फोल्ड इथे मी अस्तर घेत आहे आणि आपल्याला फोल्ड करून असं सरळ सरक्या बाजूकडून ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा पट्टी फोल्ड करून आपल्याला पट्टीवर टिप टाकत घ्यायची आहे.
आणि त्यानंतर बघा असं अस्तर आतमध्ये फोल्ड करून वरतून फिनिशिंग टिप टाकत घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा आपली हुकपट्टी जॉईन झालेली आहे. आता आपण आयपट्टी सुद्धा इथे करून घेऊयात. तर बघा डबल फोल्ड इथे पट्टी घ्यायची आहे आणि उलट्या बाजूने ठेवायची आहे आपल्याला. बघा म्हणजेच ती ॲज it is आपल्याला सरक्या बाजूने भेटून जाईल. तर बघा इथे जो शिल्लक कपडा आहे तो कटिंग करून घेऊयात आपण सर्वात आधी. आणि त्यानंतर पट्टीवर टीप टाकत घ्यायची आहे आपल्याला. तर बघा हुक I पट्टी इथे तयार झालेली आहे. आता आपला पाठीमागचा भाग घ्यायचा आहे आपल्याला आणि शोल्डरवर बघा शोल्डर अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि जॉईन करून घ्यायचा आहे. तर बघा शोल्डर असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. बघा नवीन असणाऱ्यांसाठी खूपच महत्त्वाची ट्रिक आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही शोल्डर जॉईन केलं तर तुमचं शोल्डर सुद्धा उतरणार नाही. तर बघा असं ॲज it is बरोबर आपल्याला अर्धा इंच शिलाईचं मार्जिन करायचं आहे आणि थोडंसं अगदी इथे खाली गळ्याची इथे अगदी एक लाईन खाली टीप घ्यायची आहे. बघा हे बघा अशा पद्धतीने अगदी थोडंसं, आणि त्यानंतर आपण इथे टीप टाकून घेऊयात. सरळ अशी रेष ओढायची आहे आणि जर आपला कपडा खाली वरी असेल, अगदी एक लाईन जरी असला तो आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. ही खूपच मेन प्रोसेस आहे. याने बघा एक जरी लाईन असली तर तुमचं शोल्डर याने उतरू शकतं. ही प्रोसेस करायचीच आहे तुम्हाला. तर बघा मी आधीच सांगितलं होतं तुम्हाला व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा आता काय करायचं आहे, आता घ्यायची आहे आपल्याला बाही आणि बाही व्यवस्थित अशी बघायची आहे एकसारखी आणि मधोमध सेंटर कट करिंग कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा असं सर्वात आधी बघा व्यवस्थित बघून घेते, तुम्हाला डायरेक्ट तसं समजणार नाही. आणि इथे आपण सेंटर कटिंग करून घेऊयात म्हणजे आपल्याला समजायला सोपं जाईल. बघा हे जर पार्ट तुमचे खाली वरी असेल तर हे एकसारखे करून घ्यायचे आहे. बघा तर बघा आता काय करायचं आहे, आपला जो खोल भाग आहे तो फ्रंट भागाकडून लागतो. त्यानंतर व्यवस्थित असं शोल्डरवर बाही ठेवायची आहे आपल्याला. आणि बघा इकून दोन इंच आणि इकून दोन इंच आपली सरळ टीप आली पाहिजे. बघा इकून दोन इंच आणि इकून दोन इंच सरळ टीप आली पाहिजे आपली. हे बघा तुम्हाला दाखवते म्हणजे अजून कळायला सोपं जाईल. बघा त्यानंतर बाही इथे जॉईन करत घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघा जो शिल्लक कपडा आहे तो सुद्धा इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला इथे कडेने टीप टाकत घ्यायची आहे. तर बघा त्यानंतर आपलं ब्लाऊज अशा पद्धतीने उलट करून आपल्याला दाब टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला मापाचं ब्लाऊज घ्यायचं आहे बघा. आणि मापाचं ब्लाऊज व्यवस्थित आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे. तर बघा किती आहे दंडघेर, बघा पाच इंच. बघा व्यवस्थित आहे, बरोबर पाचच इंच आपला दंडघेर आहे. तर जेवढा आहे तेवढाच घ्यायचा आहे. सर्वात आधी आपल्याला मार्जिन करून या बाजूने सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला इथे मार्जिन करायचं आहे बघा. आणि बघा आता काय करायचं आहे, आपल्या ब्लाऊजची कमर मोजून घ्यायची आहे. बघा शोल्डर बरोबर व्यवस्थित असा टेप ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे कमर मोजून घ्यायची आहे. बघा साडे सत्तावीस, तर बघा साडे सत्तावीस आलेली आहे आपली कमर. तर आपल्याला ज्या पद्धतीने आपण मापाच्या ब्लाऊजची मोजलेली आहे त्याच पद्धतीने आपल्या ब्लाऊजची सुद्धा आपल्याला इथे कमर मोजून घ्यायची आहे. आणि जिथपर्यंत आपलं साडे सत्तावीस येतं तर बघा इथपर्यंत साडे सत्तावीस आलेलं आहे, तिथे सर्वात आधी मार्जिन करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे बघा एक फोल्ड मारायची आहे कपड्याची आणि परत एक फोल्ड मारायची आहे. आणि किती मार्जिन आहे ते सुद्धा आपल्याला इथे मोजून घ्यायचं आहे. बघा दोन इंच. तर आपलं जेवढं आहे बघा तेवढंच आपण इथे मार्जिन, हे बघा दोन इंच बरोबर व्यवस्थित बघा आपलं तिथेच आपलं या बाजूने सुद्धा त्याच पद्धतीने मार्जिन करायचं आहे आपल्याला. आणि बघा आता काय करायचं आहे, स्केल पट्टी घेऊन हे बघा सरळ इथे अशी रेष ओढून घ्यायची आहे बघा इथपर्यंत, जिथपर्यंत आपली बाही जॉईंट आहे तिथपर्यंत. आणि त्यानंतर व्यवस्थित अशा पद्धतीने ते बाहीला जॉईन देऊन घ्यायचं आहे. बघा ही असणार आहे आपली मेन फिटिंग. बघा बाहीची आपली म्हणजे ब्लाऊजची मेन फिटिंग असणार आहे, तर व्यवस्थित आपल्याला फिट टिप टाकत घ्यायची आहे, गडबड करायची नाही. तर बघा इथे फिनिशिंग टिप टाकून घेतलेली आहे आणि बाजूने सुद्धा आपण इथे दोन ते तीन शिलाई टाकून घेतलेल्या आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा त्याच पद्धतीने आपण फिनिशिंग टिप टाकून दोन ते तीन शिलाई टाकून घेतलेल्या आहे. आणि चला तर आता बघूयात आपलं ब्लाऊजचं फायनल लुक. तर बघा आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक किती सुंदर आलेला आहे आणि पाठीमागून सुद्धा बघा बघा बघा. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.